आता इकडे गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण धने आणि जिरे थोडेसे आपण हलकेसे भाजून घेणार आहोत. अगदी हलकेसे आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे तीळ आहेत ते देखील भाजून घ्यायचे आहेत. तीळ आपले भाजून झालेले आहेत. आता आपण हे सुकं खोबरं आहे घेतलेलं ते घालून घ्यायचं आहे. ते देखील आपण छान असं खरपूस असं होईपर्यंत आपण भाजून घेऊया. हे पहा, इथे मी खोबरे देखील भाजून या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता आपण ही हिरवी मिरची आहे ती भाजून घ्यायची आहे. अगदी थोडंसं तेल घालायचं आहे आपल्याला हिरवी मिरची भाजत असताना. अगदी खूप थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आपण मिरची जराशी तेलावरती फ्राय करून घेऊया. मिरचीचा जरा कच्चेपणा जाईपर्यंत, तिखट आहेत मिरच्या कारण, त्यामुळे आपण ह्या व्यवस्थित अशा तेलावरती फ्राय करून घेऊयात. त्यासोबतच आपण हा लसूण देखील टाकून घेऊया. त्यामध्ये लसूण जरा जास्त घालायचा आहे, त्यामुळे आपली चटणी खूप छान अशी बनून तयार होते. 1 ते 2 मिनिट आपण छान असे हे तेलावरती परतून घेऊयात आणि मग एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हा आपली मिरची आणि लसूण छान असा फ्राय करून झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे मी. आता आपण कढीपत्ता घालायचा आहे. तो देखील थोडासा अगदी तेल घालून तेलावरती आपण परतून घेऊया छान असा चांगला मस्त असा कुरकुरीत होईल इथपर्यंत आपण हे फ्राय करून घेऊयात. आता आपण ही कोथिंबीर आहे ती देखील यामध्ये घालून घ्यायची आहे. कढीपत्ता मी काढून घेतलेला आहे, हे पहा. आता आपण कोथिंबीर देखील तेलावरती छान अशी, अगदी किंचितसं तेल होतं कढीपत्त्याला टाकलेलं, त्यामध्ये मी छान अशी ही कोथिंबीर देखील परतून घेणार आहे. 1 मिनिटभर आपण छान अशी परतून घेऊया. हे पहा, आपली कोथिंबीर देखील व्यवस्थित तळून झालेली आहे. आता आपण हे शेंगादाणे आहेत, इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण हे तळून घेऊया छान असे. ते देखील आपल्याला अगदी खरपूस होईपर्यंत मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आपले शेंगादाणे छान असे तळून झालेले आहेत. आता आपण याच कढईमध्ये हे कारले आहेत ते घालून घेणार आहोत. हे कारले आपण छान अशी कुरकुरीत होईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे आहेत.
गॅस मीडियम करायचा आहे. मीडियम गॅसवरती आपण हे अगदी कुरकुरीत होईपर्यंत छान अशी तळून घेऊयात. हा इथे मी पूर्ण कारली अशी या पद्धतीने तळून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व थंड करून घेऊयात आणि नंतर मिक्सरला फिरवून घेऊयात. हे पहा, मी सर्व साहित्य मिक्सरमध्ये भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे. इथे मी आमचूर पावडर दाखवायची विसरले होते. हे आमचूर पावडर देखील आपण यामध्ये घालून घ्यायचे आहे, त्यामुळे आपल्या चटणीची चव खूपच छान लागते. आता आपण चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घेऊयात आणि हे मिक्सरला जाडसर असं फिरवून घेऊयात. हे पहा, आपली चटणी बनवून अशी तयार झालेली आहे. आता आपण ज्या कढईमध्ये सर्व साहित्य भाजलेले होते त्याच कढईमध्ये ही चटणी ती 1 ते 2 मिनिट छान अशी परतून घेऊयात. हे पहा, आता आपली चटणी छान अशी खरपूस परतून झालेली आहे. मीडियम गॅसवरती परतायची आहे, हाय फ्लेमवरती नाही परतायची. मीडियम गॅसवरती आपल्याला ही खरपूस अशी बनवून घ्यायची आहे. मी आता एका प्लेटमध्ये काढून तर तयार आहे आपली कुरकुरीत अशी कारल्याची चटपटीत चटणी. डायबिटीजवाल्यांसाठी तर अगदी रामबाण उपाय आहे. आपण वाफवून न घेता डायरेक्टच लिंबू आणि मीठ लावून तळून घेतलेली आहे, त्यामुळे त्यातील पोषक तत्व कायम आहेत. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी सोपी आहे आणि अतिशय चविष्ट अशी ही चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही प्रवासासाठी देखील वापरू शकता. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद.